समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. आनंदराव भाऊ म्हणजे महाराष्ट्राचे गांधी होय. ते आपल्यातून निघून गेले असल्याने तसेच त्यांच्या जाण्याने काँग्रेसच्या युवा नेते व कार्यकर्त्यांचा आधारवड हरपला आहे. एक सच्चा मार्गदर्शक महाराष्ट्राने आज गमावला आहे. भाऊंच्या जाण्याने महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाल्याचे मत अनेक राजकीय मंडळींनी आनंदराव भाऊ मोहिते यांच्या अंत्यविधी कार्यक्रमावेळी पलूस तालुक्यातील भिलवडी येथे व्यक्त केले. भिलवडी गावचे सुपुत्र, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी सरचिटणीस आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव भाऊ मोहिते, वय 94, यांचे मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. राज्य पातळीवर त्यांनी 60 वर्षे निस्वार्थी भावनेने पक्षासाठी काम केले. स्वतःच्या संसारापेक्षा केवळ समाजाचा प्रपंच नीट चालला पाहिजे ही भावना त्यांनी अगदी शेवटपर्यंत बाळगली. राज्यातील सर्वच सर्वपक्षीय नेत्यांशी त्यांची जवळीक होती. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय प्रमुख सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्याशी त्यांची जवळीक होती. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम, RR Patil त्यांना आदर्श मानत. भिलवडी बाजारपेठेतून त्यांची अंत्ययात्रा 11 वाजता सुरू झाली. मुलगा रमेश मोहिते, भारती विद्यापीठाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र मोहिते यांनी अग्नी दिला. त्यांच्या जाण्याने जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे.
अत्यंत दुःखद बातमी भाऊंच्या जाण्याची कळली आणि एकदमच पूर्वीचा पूर्ण काळ हा डोळ्यापुढे गेला. आमच्या कारखान्याचे माजी संचालक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, पंचायत समिती तासगावचे माजी सभापती, यापेक्षा सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आणि अध्यक्ष म्हणजे आजच्या काळचे अध्यक्ष नव्हे तर ज्या त्या काळातले अध्यक्ष, जेव्हा सांगली जिल्ह्यात काँग्रेसशिवाय काहीच चालत नव्हतं आणि सगळी दिग्गज लोकांच्या अध्यक्षपद राबवायचं हे जर कुणाला जमलं असेल तर आनंदराव भाऊंना. तिथं शिवाजीराव देशमुख साहेब काँग्रेसमध्ये होते, आता बोलले शिवाजीराव नाईक अप्पा काँग्रेसमध्ये होते, RR आबा पण काँग्रेसमध्ये होते, दिनकर आबा पण काँग्रेसमध्ये होते. तिथून कदम साहेबांना काँग्रेसमधनं होतं, संपतराव चव्हाण पण त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. मग इथं प्रकाश बापूंना, संपतराव नाना, अनिल भाऊ, या सगळ्या मंडळींना सांभाळत जयंत पाटील सुद्धा त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. या सगळ्यांना सांभाळून घेऊन काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळणं सगळ्यात अडचणीच्या काळात हे आनंदराव भाऊंनी केलं. आणि आनंदराव भाऊंच्या काळातच 1999ची काँग्रेस पक्षाची जी फूट पडली, राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झाली, ती फूट पडली आणि त्यावेळेला कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवाजी देशमुख, प्रकाश बापूंच्या सहकार्यांना जरी विजय मिळवला असला तर त्यावेळेला जिल्ह्याचे अध्यक्ष आनंदराव भाऊ होते आणि त्यात तो काळ आपला यशाचा मिळाला. स्वतः एसटीतनं मला वाटते दलित मित्र पुरस्कार मिळाल्यामुळे एसटी त्यांना मोफत होती आणि फक्त त्यांना एकट्याला नाही तर त्यांच्या सोबत जाणारे एक व्यक्ती त्यांच्यावर कुठेही जाऊ शकत होता. ह्याचं त्यांनी कधी वाया जाऊ दिलं नाही. कुणाचंही काम असलं तर त्याला सोबत एसटीतनं घेऊन यायचे. जतला जाताना सुद्धा एसटीतनं ज्याला जतला जायचं त्याला मोफत एसटीनं जत परत न्यायचे आणि येताना दुसऱ्याला जतचा सांगली येणारा मामू माणूस मोफत जतहून सांगलीपर्यंत घेऊन यायचे. रोज गावातून एसटीनं सांगलीला उतरून काँग्रेस कमिटीपर्यंत चालत येणार. हार घालायची पद्धत ही खूप मोठी सुरू झाली, आता बुके द्यायची पद्धत सुरू झाली आहे. पण शेवटच्या क्षणापर्यंत भाऊंनी हा सुती हारच, मग मुख्यमंत्री येऊ देत नाही तर पंतप्रधान येऊ देत, सुती हारानेच त्यांनी त्यांचा सन्मान केला. 1996चा काळ आहे. प्रकाश बापूंनी निर्णय घेतला होता की लोकसभा लढवायची नाही आणि त्यामुळे लोकसभेला उमेदवारी कुणाला द्यायची आणि सगळ्यात प्रथम नाव पुढे आलं ते आनंदराव भाऊंचं. आणि आनंदराव भाऊंनाच तिकीट मिळायचं होतं. जरा आमच्या घरातनं एकामेकाचं प्रेम आलं आणि मदन भाऊंना तिकीट दिलं आणि मदन भाऊंना उमेदवार दिला, आम्हाला वाटलं आता आनंदराव भाऊ नाराज असतील, पण सगळ्यात प्रथम आनंदराव भाऊ पुढे आले, सगळ्या प्रचाराची धुरा सांभाळली आणि ती 96ची निवडणूक पार पाडून मदन भाऊंना त्या ठिकाणी त्यांनी विजय मिळवून दिला. 99च्या काळात पुन्हा जास्त काळ गेला, अध्यक्षपद त्यांना सोडावं लागत होतं, त्यांच्या काळात हार घातलेला, पण त्यांनी तो काढून पहिला म्हटले नाही नाही, मोहनशाह दादांना आपण अध्यक्ष करूया आणि पुढचे मोहनशाह दादा अध्यक्ष. पण पद गेलं म्हणून पक्षाची निष्ठा सोडली नाही, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत पक्षासाठी राबत राहिले.
स्वर्गीय आनंदरावभाऊंचं दुःखद निधन झाल्याचं आज सकाळी समजलं. ज्यांच्याबरोबर जिल्हा परिषदमध्ये दीर्घकाळ काम करण्याची आम्हाला संधी मिळाली, किंबहुना त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अत्यंत चांगलं काम करू शकलो, ते आमचे एक ज्येष्ठ सहकारी, काँग्रेस पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आणि सांगली जिल्ह्यामधल्या सर्व तालुक्यामधल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्याशी स्नेहभाव आणि जवळचे संबंध असणारा एक अत्यंत चांगला धडाडीचा अभ्यासू आणि चांगल्या अशा दृष्टिकोनातून मार्गदर्शन करणारा नेता आज आपल्यामधून निघून गेल्याची खऱ्या अर्थानं सगळ्यांना दुःख होतं. स्वर्गीय वसंतराव दादा असतील, <clears throat> त्याचबरोबर तासगाव तालुक्याचे नेते दिनकरराव पाटील असतील किंवा ज्यांच्याबरोबर दीर्घकाळ भाऊनी अत्यंत जवळून काम केलं ते डॉक्टर पतंगराव कदम साहेब असतील, या सगळ्यांच्याबरोबर विष्णुनानांच्यासह सगळ्यांच्याबरोबर जवळचे स्नेहसंबंध असणारे आणि त्यांच्याबरोबर कामामध्ये धडाडीनं पुढाकार घेणारे भाऊ आज आपल्यामध्ये नाहीत याची सगळ्यांना खंत होते. जिल्हा परिषदच्या एकंदरीत वाटचालीमध्ये आमच्या यशामध्ये भाऊंचा मोठा वाटा आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. अत्यंत साधी राहणी, साधा शर्ट, साधे धोतर, टोपी आणि एसटीनं प्रवास करणारा नेता असा कुठेतरी दुर्मिळच पाहायला मिळतो. त्यांचं या ठिकाणी आपण आग्रहानं नाव घेतलं तर चुकीचं होणार नाही. म्हणून असा एक सामान्य जनामधला परंतु सामान्य कुटुंबामधून अत्यंत श्रेष्ठ दर्जाचा एक जाणकार नेता म्हणून ज्यांची ख्याती मिळाली असा भाऊंचा उल्लेख आवर्जून या निमित्तानं करावा लागेल. आज भाऊंचे कुटुंबीय या दुःखाच्या डोंगरामध्ये <clears throat> आज त्याखाली दडपले असले तरी सर्व लोकांच्या एक वेगळ्या भावना आहेत की यामधून परमेश्वरांनी त्यांना सावरण्याची संधी द्यावी. संपूर्ण जिल्हा आज भाऊंच्या दुःखामुळं हळहळतोय असं म्हटलं तर वागू होणार नाही. आणि म्हणून हा एक ज्येष्ठ नेता आज आमच्यामधून निघून गेल्याचे सर्वांना खंत होते. मी माझ्या शिराळा विभागाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, डोंगरी विभागाच्या वतीनं भाऊंना या ठिकाणी आदरांजली वाहतो, त्यांना श्रद्धांजली.
आज सकाळीच जवळपास 7 वाजता माननीय आनंदराव मोहिते भाऊ यांचं दुःखद निधन झालं. भारती हॉस्पिटलमध्ये गेल्या काही दिवसांपासून ते त्या ठिकाणी उपचार घेत होते, पण गेल्या ह्या 2-4 दिवसामध्ये त्यांची तब्येत अचानक खालावल्यामुळं आज सकाळी त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. खरं तर आनंदराव मोहिते भाऊ आणि डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचे ऋणानुबंध अखंड महाराष्ट्राने त्या ठिकाणी जवळून पाहिलेले आहेत. आनंदराव मोहिते भाऊ हे पहिल्यापासून काँग्रेस विचारसरणीचे एक पाईक होते आणि शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेसचा विचार त्यांच्या मनामध्ये कधी त्यांनी ढळू दिला नाही. खरं तर आनंदराव भाऊंची एक खासियत होती की जाईल तिथं ते सुतीहाराने प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचं वाढदिवस अभिचिंतन असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो त्या पद्धतीने त्यांचं स्वागत असायचं. आणि खरं तर आजचा एक योगायोग आहे की आज राजीव गांधींची जयंतीसुद्धा आहे आणि त्याच दिवशी भाऊंचं आज दुःखद निधन झालं. खरं तर म्हणजे काँग्रेसबरोबरचं जे नातं भाऊंचं होतं हे याच्यावरून आपल्याला खरं तर लक्षात येतं. खरं भाऊंनी आयुष्यभरामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून काम केलं, सभापती म्हणून काम केलं, अशा अनेक हुद्द्यावर त्यांनी काम केलेलं होतं. खरं तर आज त्यांच्या जाण्याने काँग्रेस पक्षामध्ये आणि आमच्या कुटुंबामध्ये सुद्धा आमच्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पण काँग्रेस पक्ष खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्षाचा पोरका झालेला आहे आणि ही जी पोकळी त्या ठिकाणी निर्माण झालेली ही भरून येणं अशक्य आहे. खरं मी त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो अशी कदम कुटुंबाच्या वतीने त्या ठिकाणी देवाचरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी, भिलवडीचे सुपुत्र, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष, सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आम्हा सगळ्यांचे आधारवड आदरणीय आनंदराव मोहिते भाऊ यांचा सकाळी दुःखद निधन झालं. महाराष्ट्राच्या सहकार, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अत्यंत उल्लेखनीय आणि भरीव असं काम करणारा कृष्णाकाठचा हा नेता आज आपल्या सगळ्यांना सोडून गेला. महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रामध्ये काम करीत असताना या देशाचे नेते स्वर्गीय पद्मभूषण वसंतदादा पाटील यांचे अनुयायी म्हणूनही खूप वर्ष त्यांनी पक्षाची सेवा केली. पुढे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय RR Patil यांचा आधारवड म्हणूनही जिल्ह्याच्या राजकारणात त्यांची छबी होती. स्वर्गीय पतंगराव कदम साहेब राज्याच्या उद्योग खात्याचे मंत्री होते. त्यावेळेला MIDCच्या डायरेक्टर पदावरती त्यांची नेमणूक झाली आणि ग्रामीण भागातल्या बेरोजगार तरुणांना MIDCच्या मध्ये सरकारी नोकरी लागावी यासाठी आनंदराव भाऊंनी खूप मोठं योगदान दिलं. अशा अनेक प्रश्नावरती त्यांनी काम करताना या परिसराचा कायापालट व्हावा, हा सगळा परिसर शैक्षणिक, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या मजबूत बनावा यासाठी आयुष्यभर त्यांनी निष्ठेनं काम केलं. या परिसरातले गांधी म्हणून देखील त्यांचा उल्लेख सबंध जिल्ह्यामध्ये होता. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधींची काँग्रेस कशा स्वरूपाची होती हे त्यांना पाहिल्यानंतर समजायचं. अत्यंत साधी राहणी, उच्च विचारसरणी अशा वृत्तीने जगणारा हा एक अत्यंत काँग्रेस पक्षाचा अवलिया आम्हाला सगळ्यांना सोडून गेलाय. मी या सगळ्या परिसरातल्या दुःखमग्न नागरिकांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
असे आनंदराव मोहिते यांचं दुःखद निधन झालं. भिलवडी गावावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. लोकनेते बाळासाहेब काका पाटील, माननीय सुभाषदादा पाटील, शिवरामबापू यादव, त्याच्यानंतर आम्हाने आधार आनंदराव भाऊंचाच होता, ते भाऊ आमच्यातून निघून गेलेले आहेत. आता आम्हा सर्व म्हणजे तरुण कार्यकर्त्यांना एक पोकळी निर्माण झालेली आहे. तेव्हा भाऊंचे जे काही विचार होते ते आम्ही भिलवडीकर घेऊन पुढे जाणार आणि पुन्हा आणि जिल्ह्यात नव्हे तर राज्यात भाऊंचा आदर्श घेऊन आम्ही तरुण मुलांना एक भाऊंचा आदर्श काय असतो हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण भिलवडी ग्रामपंचायत, उत्तरभाग सोसायटी यांच्या वतीनं भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आनंदराव मोहिते यांचं आज अल्पशा आजाराने निधन झाले. आज खऱ्या अर्थाने भिलवडी गाव पोरकं झालं असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि माझी ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की या दुःखातून मोहिते कुटुंबांना ईश्वर सावरण्याचं एक ताकद देव ही मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.